माफी मागून काय होते वेळ संपल्यावर? माफी मागून संजय, माफी मागून काय होते वेळ संपल्यावर? डाव जिंकता येत नाही खेळ संपल्यावर. तर माफी मागून काय होते, काय होते, काय होते? माफी मागून काय होते वेळ संपल्यावर? डाव जिंकता येत नाही खेळ संपल्यावर. आणि तुला नाही समजणार सखे, तुला नाही समजणार सखे सार कथेचा, तू कान देऊन ऐकतेस गोष्ट संपल्यावर. तू कान देऊन ऐकतेस गोष्ट संपल्यावर. धन्यवाद. आणि एक कविता घेतो छोटी, थोडीशी ठेक्यात आहे, साध्य. मिटले डोळे बंद पापण्या, मिटले डोळे बंद पापण्या, फुले लाजली कुंद पाकळ्या. मिटले डोळे बंद पापण्या, फुले लाजली कुंद पाकळ्या. गाल गुलाबी, गाल गुलाबी नाक साजिरे, तरल कांती ओठ रसिले. गाल गुलाबी नाक साजिरे, तरल कांती ओठ रसिले. डोळ्यांवरती बट घट्याळ, डोळ्यांवरती बट घट्याळ, अलगद पडते खळी अनामिक. केसांचा हा भोवरा आणि मानेवरती तिळखुळा, केसांचा हा भोवरा आणि मानेवरती तिळखुळा. तमाच नाही परिणामाची गुंगा सामी तुला पाहण्या, मिटले डोळे बंद पापण्या, फुले लाजली कुंद पाकळ्या. इथं कुणीच नाही अवती भोवती, इथं कुणीच नाही अवती भोवती, चंद्र तारे सारे जळती. म्हणे कुठे मिळाला चंद्र असा, म्हणे कुठे मिळाला चंद्र असा, मला चिनुनी सारे जळती. तुझ्या रूपानं जादू केली, तुझ्या रूपानं जादू केली, तुझ्या रूपानं जादू केली, चंद्र सुद्धा बघ आला खाली. तुझ्या रूपानं जादू केली, चंद्र सुद्धा बघ आला खाली. सौंदर्याच्या सरी बरसल्या, सौंदर्याच्या सरी बरसल्या, निसर्गानंही किमया केली. तुझ्या रूपानं जादू केली, तुझ्या रूपानं जादू केली, चंद्र सुद्धा बघ आला खाली. सौंदर्याच्या सरी बरसल्या, निसर्गानंही किमया केली. बघ बघ केव्हाचा मी तयार आहे, बघ बघ केव्हाचा मी तयार आहे. ये मिठीत आता तो शब्द पाळण्या, मिटले डोळे बंद पापण्या, फुले लाजली कुंद पाकळ्या.